आंदेकर कुटुंब एक वर्षापूर्वी म्हणजे 1 सप्टेंबर 2024ला या कुटुंबातल्या वनराज आंदेकरांचा खून झाला. त्यांच्या अंत्यविधीला काही जणांनी शस्त्रपूजन केलं आणि वनराज आंदेकरांच्या खुनाचा बदला वर्षश्राद्धाच्या आत घेण्याची शपथ घेतल्याचं बोललं गेलं. एका वर्षाच्या आत बदला घ्यायचा म्हणून ट्रॅप लावण्यात आला, पण पोलिसांनी हा ट्रॅप पकडला. दोनच दिवसांपूर्वी पोलिसांनी हा ट्रॅप उधळून लावल्याची बातमी आली आणि काल कॉलेजला जाणाऱ्या आयुषचा खून करण्यात आला. वनराजच्या हत्येचा बदला म्हणून जिथे वनराजचा खून झाला त्याच ठिकाणी आयुषला संपवण्यात आलं आणि पुन्हा एकदा चर्चेत आलं आंदेकर कुटुंब. गुन्हेगारी आणि राजकारण या दोन्ही क्षेत्रावर कमांड असणारं आंदेकर कुटुंब. आंदेकर या आडनावाची पुण्यात कधी काळी मोठी दहशत होती. टोळी युद्ध आणि बदला यात आंदेकर कुटुंब आघाडीवर होतं. त्यानंतर मात्र एक एक करत सर्वच गोष्टीतून हे कुटुंब बाहेर पडत गेलं. मात्र अलीकडच्या काळात पुन्हा वनराजच्या हत्येनंतर आंदेकर कुटुंबाची चर्चा सुरू झाली. आंदेकर कुटुंबाची इतकी दहशत कशी झाली होती? हे कुटुंब गुन्हेगारीतून राजकारणात कसं आलं? काय आहे आंदेकर कुटुंबाचा सगळा इतिहास? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 1960-70मध्ये मुंबईसह राज्यात गुन्हेगारीची पायमुळं रोवायला सुरुवात झाली होती. त्यावेळी महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी अशी ओळख असलेल्या पुण्यातही अनेक गँग ॲक्टिव्ह होत्या. भाजी विक्रेता असलेला नारायण जगतापनं आपली टोळी तयार करून मटका, अवैध दारू विक्रीचे अड्डे खुद्द पुण्यातल्या पेठ परिसरात सुरू केले. अप्पा तारू, जान मोहम्मद पठाण, रामपुरी ब्रदर्स, अकबर खान यांनीही पुण्यातल्या भवानीपेठ कॅन्टोन्मेंट भागात, तर सोमा लांडगे, अनिल अल्हट, चंगा थोरात यांनीही सोमवार पेठ, गुरुवार पेठ भागात आपले अवैध उद्योग सुरू केले. तसं पाहायला गेलं तर या टोळी माफियांचा अंडरवर्ल्ड किंवा प्रत्यक्ष गुन्हेगारी क्षेत्राशी कोणताही थेट संबंध नव्हता, पण त्यांनी आपल्या टोळ्यांच्या माध्यमातून खुद्द पुण्यात दहशत निर्माण करायला सुरुवात केली. यापैकीच एक होती ती आंदेकर टोळी. 70च्या दशकात जुने कपडे घेऊन नवीन भांडी विकणं हा गुरुवार पेठेतल्या आंदेकर कुटुंबाचा मुख्य व्यवसाय होता. पण आंदेकर कुटुंबातील बाळकृष्ण उर्फ बाळू आंदेकर हे पुण्यातल्या काही टोळ्यांच्या संपर्कात आले आणि त्यांनी जुगार, मटका या मार्गांनी गुन्हेगारी क्षेत्रात पाऊल ठेवलं. पेठेसारख्या पुण्याच्या मध्यवर्ती भागात बाळू आंदेकरांनी आपली टोळी बनवून आपलं वर्चस्व निर्माण करायला सुरुवात केली. सुरुवातीला मटका, जुगार, गावठी दारूची विक्री करता करता या टोळ्या खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्येही सक्रिय झाल्या. त्यातूनच वर्चस्वाच्या लढाईतून पुण्यातल्या या टोळ्यांमध्ये टोळी युद्ध भडकू लागलं. अप्पा तारू टोळीच्या गुंडांवर हल्ल्यांची मालिका सुरू करून बाळकृष्ण आंदेकरांच्या टोळीनं पुण्यात आपली दहशत निर्माण केली. या टोळीत कुख्यात गुंड प्रमोद माळवतकरचा सुद्धा समावेश होता. पण अंतर्गत वादांमुळे प्रमोद माळवतकर टोळीतून बाहेर पडला. प्रमोदनं आपल्या माळवतकर टोळीच्या माध्यमातून पुण्यात दहशत निर्माण करायला सुरुवात केली आणि आंदेकर टोळीला शह द्यायला सुद्धा सुरुवात झाली.
आंदेकर विरुद्ध माळवतकर टोळीत वर्चस्वाची लढाई सुरू झाली. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर हल्ले झाले. पुण्यातल्या मध्यवर्ती परिसर टोळी युद्धाचा आखाडा झाला. पण या टोळी युद्धानं टोक गाठलं ते 1978 मध्ये. माळवतकरला धडा शिकवण्यासाठी आंदेकर टोळीनं प्रमोद माळवतकरच्या वडिलांची हत्या केली. आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी प्रमोद माळवतकर आणि त्याच्या टोळीनं शिवाजीनगर कोर्ट परिसरात 17 जुलै 1984ला भर दिवसा बाळू आंदेकरची हत्या केली. त्यावेळी कोर्टाच्या परिसरातच हत्या करणं ही खूप मोठी गोष्ट होती. या हत्येमुळं प्रमोद माळवतकर आणि त्याच्या टोळीचा पुण्यात दबदबा वाढला. बाळू आंदेकरच्या हत्येनंतर आंदेकर टोळीची सगळी सूत्र बाळू आंदेकरचा चुलत भाऊ सूर्यकांत उर्फ बंडू अण्णा आंदेकर यांनी आपल्या हातात घेतली आणि या टोळी युद्धाचा भडका उडाला. पुढची 10 वर्ष आंदेकर विरुद्ध माळवतकर टोळी युद्धानं पुणे हादरलं. या टोळी युद्धातून पुढे 6 ते 7 जणांच्या हत्या झाल्या. शेवटी 1997मध्ये प्रमोद माळवतकर पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेल्यानंतर हे टोळी युद्ध काही काळ थंड झालं. पण माळवतकर टोळी संपल्यानंतर पुण्यात आंदेकर टोळीचं वर्चस्व वाढायला लागलं. पुण्यातल्या महात्मा फुले मंडई भागात आंदेकर टोळीची चांगलीच दहशत निर्माण झाली. पुण्यातल्या या मध्यवर्ती भागावर दहशत म्हणजे अख्ख्या पुण्यावर दहशत असं त्यावेळी समजलं जायचं. व्यापारी वर्गावर ह्या टोळीनं आपली पकड बसवली. व्यापाऱ्यांमधल्या गैरव्यवहारांना अभय देणं, जकात चुकवून माल आणणं अशा अनेक गुन्ह्यांमध्ये या टोळीचा सहभाग होता. त्यामुळं आंदेकर टोळी आर्थिकदृष्ट्या भक्कम झाली. कोणी विरोध केला तर त्याला मारण्यासाठी गुंड पाठवणं असे प्रकार आंदेकर टोळीकडून होत होते. त्यातूनच फरासखाना पोलीस ठाण्यातील एका खून प्रकरणात सूर्यकांत उर्फ बंडू अण्णा आंदेकर यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. त्यानंतर आंदेकर कुटुंबाची गुन्हेगारी क्षेत्रातली दहशत कमी व्हायला लागली. सूर्यकांत आंदेकर तुरुंगात गेल्यानंतर काही काळ त्यांची मुलं वनराज आणि कृष्णकांत यांनी आंदेकर टोळी सांभाळली होती. त्यावेळी 2009मध्ये वनराज आणि कृष्णकांत यांना तडीपार करण्यात आल्याच्या बातम्याही काही माध्यमांनी दिल्या होत्या. पण एकीकडं गुन्हेगारी क्षेत्रात आंदेकर कुटुंबाचं वर्चस्व असलं तरी 90च्या दशकात आंदेकर कुटुंबातल्या इतर सदस्यांनी राजकारणात एंट्री घेतली. 1992मध्ये सूर्यकांत यांचे सख्खे भाऊ आणि वनराज यांचे काका उदयकांत आंदेकर पुणे महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. 1997मध्ये झालेल्या पुणे महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसला चांगलं यश मिळालं. या निवडणुकीत आंदेकर कुटुंबियांशी संबंधित 4 जण सुद्धा निवडून आले. त्यावेळी काँग्रेसच्या तिकिटावर बाळू आंदेकर आणि बंडू आंदेकर यांच्या भगिनी वत्सला आंदेकर सुद्धा निवडून आल्या आणि 1998-99 या काळात त्या पुणे महापालिकेच्या महापौर झाल्या. वत्सला आंदेकर या वत्सला अक्का म्हणून पुण्यात प्रसिद्ध होत्या. यामुळे राजकारणात आंदेकर कुटुंब चांगलंच सक्रिय झालं. 2012मध्ये महापौर राहिलेल्या वत्सला आंदेकर यांना काँग्रेसनं तिकीट नाकारलं. तेव्हा त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यात त्यांना यश आलं नसलं तरी बंडू आंदेकर यांच्या पत्नी राजेश्री आंदेकर या 2007 आणि 2012 अशा सलग 2 टर्म पुणे महापालिकेत नगरसेविका म्हणून निवडून आल्या.
बंडू आंदेकरांचे धाकटे भाऊ उदयकांत आंदेकर आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मी आंदेकर या सुद्धा नगरसेवक झाल्या. याच कुटुंबातील गणेश आंदेकर आणि रमाकांत आंदेकर सुद्धा पुणे महापालिकेत निवडून आले. वनराज आंदेकर हे सुद्धा 2017मध्ये नगरसेवक झाले. थोडक्यात सांगायचं झालं तर आंदेकर कुटुंबातले 6 ते 7 जण पुण्याच्या स्थानिक राजकारणात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं पेठ परिसरात आंदेकर कुटुंबाला पर्याय नसल्याचंच बोललं जायचं. एकीकडं आंदेकर कुटुंब राजकारणात सक्रिय झालं तर दुसरीकडं वनराज आंदेकरांचे वडील सूर्यकांत उर्फ बंडू अण्णा आंदेकर जन्मठेपेची शिक्षा भोगून बाहेर आले. बंडू अण्णा तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांनी लोकांना खूप मदत केली. आपल्या समाजातल्यांची लग्न लावून देणं, परिसरातल्या लोकांना आर्थिक मदत बंडू अण्णा करायला लागले. बंडू अण्णांकडे कोणतंही काम नेल्यानंतर ते पूर्ण करतात अशी लोकांची भावना निर्माण झाली आणि बंडू अण्णा लोकांचे मसिहा झाले. पण यासोबतच बंडू अण्णांच्या येण्यानं थंड झालेली आंदेकर टोळी पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं बोललं गेलं. त्यांच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, शस्त्र बाळगणं, हाणामारी, खंडणी अशा गंभीर गुन्ह्यांखाली अनेक गुन्हे दाखल झाले. पोलिसांनी बंडू अण्णांना आत्तापर्यंत 3 वेळा मोक्का अंतर्गत अटकही केली आहे. सप्टेंबर 2023 मध्ये बंडू अण्णांच्या मुली संजीवनी आणि कल्याणी यांचे पती जयंत आणि ganesh komkar यांचा साथीदार असलेल्या निखिल आखाडेवर हल्ला झाला. त्यावेळी बंडू अण्णांवर पोलिसांनी पुन्हा एकदा कारवाई केली. पण त्यावेळी वनराज आंदेकर यांनी आपल्या राजकीय वजनाचा वापर करून सूर्यकांत यांच्यावर गुन्हा दाखल होऊ नये यासाठी प्रयत्न केल्याचे आणि त्यांची जामिनावर सुटका केल्याची माहिती काही माध्यमांनी दिली आहे. त्यामुळंच बहिणी आणि दाजींचा वनराज यांच्यावर राग असल्याचं सांगितलं जायचं. तसंच कुख्यात गुंड सोमनाथ गायकवाडनं वनराज यांच्या हत्येची सुपारी घेतली होती. सोमनाथ गायकवाड हा सुद्धा आंदेकर टोळीतून बाहेर पडलेला होता. पण आंदेकर टोळीनं हल्ला केलेला निखिल आखाडे हा सोमनाथचा आतेभाऊ असल्याची माहिती माध्यमांनी दिली होती. त्यामुळं आंदेकर टोळीकडून आपल्याला धोका असल्यामुळं त्यानं vanraj andekar यांची हत्या केली असल्याचं बोललं गेलं होतं. ही हत्या कौटुंबिक वादातून झाल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. आता वनराजच्या हत्येचा बदला म्हणून आयुष कोमकरची हत्या झाली. आयुष हा वनराजचा भाचा. आता या प्रकरणाचा पोलीस शोध घेत आहेत. vanraj andekar यांची हत्या कौटुंबिक वादातून झाल्याचं समोर येत असलं तरी त्यांच्या कुटुंबाचा 40 वर्षांचा गुन्हेगारीचा इतिहास बघता याला टोळी युद्धाचा अँगलही दिला जातोय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि आंदेकर कुटुंबाच्या इतिहासाबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.